मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात चौथा आणि पाचवा हप्ता जमा व्हायला सुरुवात झाली. त्यानुसार महिलांच्या खात्यामध्ये पैसे आले. यामध्ये काही महिलांच्या खात्यात थेट सात हजार पाचशे जमा झाले, त्यामुळे या महिलांची लॉटरीच लागली. पण दर महिन्याला सरकार महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा करते. मग या महिलांच्या खात्यात डायरेक्ट सात हजार पाचशे कसे जमा झाले हे जाणून घेऊयात. सरकारनं काही निवडक महिलांसाठी आणखी एक महत्त्वाची घोषणा केली. या निवडक गटातील महिलांना अतिरिक्त दोन हजार पाचशे रुपये दिले जाणार. याचा अर्थ असा की या विशेष वर्गातील महिलांना एकूण पाच हजार पाचशे रुपयांचा लाभ मिळणार. ही निश्चितच एक मोठी आर्थिक मदत ठरणार आहे, विशेषतः दिवाळीसारख्या महत्त्वाच्या सणाच्या काळात. आता दिवाळीच्या सणाच्या निमित्तानं महाराष्ट्र सरकारनं लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी एक विशेष बोनस जाहीर केला. या घोषणेनुसार पात्र महिलांना तीन हजार रुपयांचा विशेष बोनस दिला जाणार. हा बोनस त्यांना नियमित मिळणाऱ्या पंधराशे रुपयांव्यतिरिक्त असणार आहे. म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात लाभार्थी महिलांच्या खात्यात एकूण चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. पाच हजार पाचशे पायाचा लाभ कोणत्या महिलांना मिळणार याबाबत अजून देखील संभ्रम आहे. तर यामध्ये दिव्यांग महिला, एकल माता, बेरोजगार महिला, दारिद्र्य रेषेखालील महिला, आदिवासी भागातील महिला असा लाभ असल्याचं बोललं जात आहे.